ही कुल्फी तुम्हाला दिसत आहे ना, एकदम साध्या सोप्या पद्धतीने तयार केलेली आहे. झटपट तयार होते. दूध जास्त वेळ शिजवत बसायची गरज लागत नाही, जास्त दूध आटवायची गरज लागत नाही. त्याचबरोबर मावासुद्धा न वापरता आपण एकदम दाणेदार कुल्फी उपलब्ध साहित्यांमध्ये तयार केलेली आहे. बऱ्याचदा आपण जास्त प्रमाणात दूध घेतो आणि त्या दुधाला आटवतो, त्यामध्ये भरपूर वेळ जातो. इथे आपण जास्त वेळ न घालवता झटपट अशी कुल्फी तयार करणार आहोत. ही कुल्फी खाऊन तुम्हीही खुश व्हाल आणि जे पहिल्यांदा बनवत असतील तेही परफेक्ट कुल्फी तयार करणार. तर चला, उन्हाळ्यासाठी बाहेरून कुल्फी न आणता मस्त घरच्या घरी थंड थंड अशी कुल्फी तयार करूया. इथे मी प्रत्येकी 9 ते 10 काजू आणि बदाम घेतलेले आहेत. पिस्ता सुद्धा इथे तुम्ही घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार आणि 4 हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत. आता हे तिन्ही पदार्थ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. त्यातच आपण 3 चमचे साखर ॲड करूया. खूप जास्त गोड तुम्हाला कुल्फी आवडत असेल तर इथे तुम्ही 1 चमचा अजून साखर ॲड करा. मी इथे 3च चमचे वापरलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले सर्व पदार्थ एकदम बारीक वाटून पावडर तयार करून घेऊया. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने मी ही पावडर तयार करून घेतलेली आहे. आता पुढची प्रोसेस पाहूया. कुल्फीचं मिश्रण तयार करण्यासाठी आपल्याला एक जाड तळाची कढई घ्यायची आहे. ती गॅसवर ठेवायची आणि फुल क्रीमवालं दूध आपल्याला अर्धा लिटर घ्यायचं आहे. दूध आपण इथे कढईमध्ये घालूया आणि आता या दुधाला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. हे दूध अगोदरच मी गरम करून थंड करून ते फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आणि ते आता थंड झालेलं आहे. तर पुन्हा मी ते कढईमध्ये घालून एक उकळी काढून घेणार आहे. तुम्ही ताजं दूध घेतलं तरीही चालेल. दुधाला इथे उकळी आलेली आहे. आता मी एक पळी दूध एका छोट्याशा वाटीमध्ये काढून घेणार आहे. दूध गरम झाल्यानंतरच आपल्याला या वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. आता ह्या दुधामध्ये आपण घालूया पाव कप मिल्क पावडर. ही मिल्क पावडर तुम्हाला कोणत्याही स्टोअरमध्ये, किराणा स्टोअरमध्ये मिळून जाईल. आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर सुद्धा घालूया. आता हे दोन्ही पदार्थ आपल्याला विस्करच्या मदतीने फेटून घ्यायचे आहेत आणि त्यातल्या सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. आपण गरम दुधामध्ये हे दोन्ही पदार्थ मिक्स केले की ते पटकन मिक्स होतात, गुठळ्या निघून जातात पटकन. त्यामुळे थंड दूध न घेता गरम दुधामध्येच मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा लिटर दुधामध्ये हे दोन्ही पदार्थ डायरेक्ट घातले की ते पटकन मिक्स होणार नाहीत, त्यामुळे आपल्याला वेगळ्या वाटीमध्ये गरम दूध काढून घ्यायचं आहे आणि त्यात चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे दूध घातल्यामुळे काय होईल तर कॉर्नफ्लॉवर जे आहे त्याच्यामुळे ह्या दुधाला चांगलं घट्टपणा येईल, पटकन हे दूध घट्ट होईल. आणि मिल्क पावडर घातल्यामुळे माव्यासारखी टेस्ट येईल, म्हणजे इथे आपण मावा वापरत नाही आहोत, त्यामुळे इथे आपल्याला मिल्क पावडरचा वापर करायचा आहे. म्हणजे कुल्फीला जशी माव्याची टेस्ट येते तशी या कुल्फीला टेस्ट येईल.
दुधाचं मिश्रण घातल्यानंतर मी गॅस कमी करून सतत हलवत 2-3 मिनिट हे मिश्रण थोडंसं घट्ट करून घेतलं. आणि आता आपण जे वाटलेले सुके पदार्थ आहेत, जे काजू, बदाम, वेलची पूड आणि साखर, हे पदार्थ वाटून घेतलेले आपण, आता ती पावडर आपल्याला इथे ॲड करायची आहे. काजू बदाम आपण वाटून घातल्यामुळे सुद्धा या मिश्रणाला अजून पटकन घट्टपणा येईल, त्यामुळे आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी काही केसरचे धागे घेतलेले आहेत, माझ्याकडे एवढेच आहेत 4 ते 5, तर ते मी इथे ॲड करणार आहे. तुमच्याकडे असतील तर तुम्ही इथे साधारण 9-10 केसरचे धागे ॲड करा. कुल्फीच्या ह्या मिश्रणामध्ये केसर नाही घातलं तरीही चालेल, पण केसर घातल्यामुळे या मिश्रणाला छान रंगसुद्धा येतो आणि छान फ्लेवरसुद्धा येतो, त्यामुळे ही कुल्फी जी आहे ती खाण्यासाठी खूप चविष्ट लागते. सर्व पदार्थ घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला मंद आचेवर सतत ढवळत घट्ट करून घ्यायचं आहे. नुसत्या दुधाची कुल्फी आपण तयार करत नाही आहोत, त्यामुळे ही कुल्फी जी आहे ती पटकन तयार होते. नुसत्या दुधाची आपण जेव्हा तयार करतो तेव्हा ते दूध आटायलाच भरपूर वेळ जातो, पण आपण जे पदार्थ या मिश्रणामध्ये घातलेले आहेत दुधामध्ये, जसं कॉर्नफ्लॉवर, अजून मिल्क पावडर आणि काजू बदाम वाटून घातलेले आहेत, त्यामुळे हे मिश्रण ना पटकन घट्ट होतं, आपल्याला खूप जास्त मेहनत घ्यावी लागत नाही. तर इथे सतत ढवळत मी मिश्रण घट्ट करून घेतलेलं आहे. मिश्रण घट्ट झाल्यानंतर पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे विस्करच्या मदतीने सतत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिटसाठी. तोपर्यंत फेटायचं जोपर्यंत ह्यातल्या सर्व गुठळ्या निघून जात नाहीत. असं फेटून घेतल्यामुळे हे मिश्रण जे आहे ते एकदम स्मूथ असं तयार होतं आणि कुल्फीसाठी ते चांगलं आहे. आपल्याला एकदम स्मूथ असं मिश्रण हवंय. जर तुम्हाला असं फेटायचं नसेल तर तुम्ही हे मिश्रण थंड करून डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. कुल्फीचं मिश्रण पूर्णपणे इथे तयार झालेलं आहे. आता मी इथे एक साचा घेतलेला आहे कुल्फीचा. या साच्यामध्ये आपल्याला आता हे कुल्फीचं मिश्रण भरून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर कुल्फीचा साचा नसेल तर तुम्ही एखाद्या वाटीमध्ये किंवा कपामध्ये सुद्धा हे मिश्रण भरू शकता. वाटीमध्ये किंवा कपामध्ये कुल्फी तयार करत असाल तर वरून फॉईल पेपर लावायचा आणि मगच फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं. साच्यामध्ये हे कुल्फीचं मिश्रण भरून झाल्यानंतर ते थोडं टॅप करून घ्यायचं, म्हणजे हे मिश्रण आतपर्यंत सगळ्या बाजूने पसरेल, कुठेही गॅप राहणार नाही. आता या साच्याच्या वरून सर्व कुल्फींना झाकण लावून घ्यायचं आणि हा साचा आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायचा आहे. आता हा साचा मी रात्रभरासाठी फ्रीजरमध्ये ठेवून देणार आहे. जर तुमच्या फ्रीजमध्ये आईस्क्रीम किंवा कुल्फी पटकन सेट होत नसेल तर तुम्हाला 24 तासापेक्षा जास्त वेळ सुद्धा लागू शकतो. जर कुल्फी लवकर सेट करायची असेल तर एखाद्या गोल ताटामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यात हा साचा ठेवून द्यायचा, म्हणजे कुल्फी जी आहे त्या बर्फाने, ताटात तयार होणाऱ्या बर्फाने पटकन सेट होते. रात्रभरात ही कुल्फी चांगली सेट झालेली आहे. आता चेक करून पाहूया. एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यात हा साचा ठेवून द्यायचा, म्हणजे कुल्फी जी आहे ते पटकन निघते.
20 ते 30 सेकंद नंतर हा साचा पाण्यामधून काढायचा. इथे कुल्फी जी आहे ती मस्त आपली सेट झालेली आहे. तरीही जर कुल्फी निघत नसेल तर पुन्हा 10 ते 20 सेकंद आपल्याला हा कुल्फीचा साचा पाण्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने कमी वेळात कमी दुधाचा वापर करून झटपट आपण ही कुल्फी तयार केलेली आहे. ही कुल्फी तयार करण्यासाठी भरपूर दुधाची सुद्धा गरज नाही किंवा दूध भरपूर आटवायची गरज नाही, शिजवायची गरज नाही, मावा सुद्धा वापरायची गरज नाही. मस्त दाणेदार अशी आपली कुल्फी तयार झालेली आहे. कुल्फी मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि काही बदामाचे काप वरून घातलेले आहेत. तुम्ही इथे पिस्त्याचे काप सुद्धा घालू शकता. तर अशा पद्धतीने झटपट आपली कुल्फी रेसिपी तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि घरी ट्राय सुद्धा करा. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील किंवा तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचतील. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन रेसिपीसोबत.